पारितोषिक वितरण आहे, त्यासाठी उपस्थित असलेले जिल्ह्याचे ज्यांची आर्थिक मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी आदरणीय मोरे साहेब, त्याचप्रमाणे संदीपजी नगरे, त्याचप्रमाणे Darkunde, Khoshe madam, doctor Khoshe madam, त्याचप्रमाणे श्री ऋषिकेश तांबे, खामकर सर, आता ज्यांनी आपल्याला संबोधित केलं अशा कारणे मॅडम, सर्व मंथनचे सर्व टीम, सर्व पालक, विद्यार्थी. खरं तर आता एकादशीचे दिवस आहेत आणि आजचा रविवार पाहून असं वाटतंय, शाळा शिकताना तहान भूक हरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, अशा पद्धतीने रविवारी सुद्धा मुलं इतके आपले उत्साहित आहेत, अशा पद्धतीचं मंथनचं वातावरण. आणि मंथन ही जी परीक्षा आहे ती आत्ता दुसरीपासून आठवीपर्यंत आहे. स्पर्धा परीक्षेचा ज्या पाया घातला जातो अशा परीक्षा ह्या पूरक परीक्षा असतात. जसे पूरक गोष्टी असतात, कोणतीही स्पर्धा परीक्षा असेल ती एकदम देता येत नाही, तर ती त्याची सुरुवात ही दुसरीपासून तिसरीपासून सुरू होते आणि त्यामध्ये पालक ही महत्त्वाची भूमिका आहे. शिक्षक, पालक आणि विद्यार्थी आणि अधिकारी जर आला एकत्र तर त्या विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास झाल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीने मंथनचे जे त्यांनी उद्देश मांडलेले आहेत त्याच्यामध्ये आयडिया आहे, टॅलेंट आहे, विजन आहे, त्यानंतर क्रिए क्रिएटिव्हिटी आहे म्हणजे सर्जनशीलता आहे, कॉन्फिडन्स आहे, स्किल आहे आणि इन्स्पिरेशन आहे. म्हणजे अशा पद्धतीचा गुणांचा म्हणजे सर्वांगीण विकास होण्यासाठी ही स्पर्धा परीक्षा अतिशय महत्त्वाची आहे. तुम्ही पाचवी आठवी असेल, त्याच्याप्रमाणे नवोदय असेल, एन एम एम एस असेल, ह्या आठवीपर्यंतच्या परीक्षा आहेत, तर याच्यामध्ये त्याचा पाया याच्यामध्ये रोवला जातो. आणि शिक्षणामध्ये इतके पालक इथे उपस्थित आहेत याच्यावरून शिक्षणाबद्दलची जागृती किती वाढली आहे हे मंथनमुळं आम्हाला समजतं. इतके पालक विद्यार्थ्यांच्या प्रती शिक्षणाबद्दल इतके जागरूक आहे. मोरे सरांनी अतिशय चांगलं उदाहरण दिलं. मंथनचं मी अभिनंदन करतो. तुम्ही या कार्यक्रमाला डॉक्टर बोलवले, त्याच्यानंतर आर्थिक क्षेत्रातले मोरे साहेब बोलवले, पी एस आय बोलवले, म्हणजे सगळे विद्यार्थ्यांना कसलीच अडचण येणार नाही, आरोग्याची सुद्धा. अशा पद्धतीचं तुम्ही बोलवलेलं आहे. आरोग्य आणि शिक्षण एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. Sound mind in sound body असं म्हटलं जातं. विद्यार्थ्याचं जर आरोग्य चांगलं असेल तर त्याच्या सगळ्याच गोष्टीत प्रगती करता येते. आणि या विद्यार्थ्यांना जर खेळाची आवड निर्माण झाली, त्याच्यातून त्याचं हेल्दी मन तयार होतं. एक तज्ज्ञ असं म्हणतात, ज्या देशामध्ये खेळाची मैदाने जास्त आहेत तिथे दवाखाने कमी आहेत. आणि त्यामुळं विद्यार्थ्यांचं शारीरिक विकास झाल्याबरोबर त्याला गुणवत्तेला सुद्धा महत्त्व, तो अभ्यास करू शकतो चांगल्या पद्धतीने. म्हणून शिक्षणाला महत्त्व. विद्यार्थी खूप हुशार आहे, परंतु त्याची जर तब्येत चांगली नसेल तर त्याला त्याच्यामध्ये प्रगती करता येणार नाही. म्हणून आरोग्य आणि शिक्षण या दोन्ही बाजू फार महत्त्वाच्या आहेत. अ- अगोदरच्या वक्त्यांनी त्याबद्दल सांगितलेलं आहे. आणि शिक्षणाबद्दल इतका समाज